पुणे बेंगलोर महामार्गावरती सुरू असलेल्या रस्त्याच्या बांधकामामुळं अनेक ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळं कोल्हापूर ते पुणे जाण्यासाठी आता 7 तास लागत आहेत. या परिस्थितीमुळं पुणे बेंगलोर महामार्गावरती टोल आकारू नये, तसेच स्थानिकांना टोल माफी द्यावी याकरता शनिवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी काँग्रेसचे आमदार टोल नाक्यावरती उतरणार असून आंदोलन करणार असल्याची माहिती माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड येथील संपर्क कार्यालयात बोलताना आज बुधवारी 31 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास माहिती दिली.
आज एक कमी व्हीसीवर सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली. टोलचा प्रचंड मोठा विषय झालेला आहे. हायवेचं नवीन बांधकाम चाललेलं आहे आणि त्यावर बांधकाम चालू असताना देखील पूर्णपणे टोल घेतला जातोय. जायला पुण्याहून कोल्हापूरला जायला 7-7 तास लागायला लागलेले आहेत. लोकांचे खूप हाल होत आहेत. रस्त्यात प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि त्याविरुद्ध शनिवारी काँग्रेसतर्फे सर्व टोलवर एक आंदोलन, शांततापूर्ण आंदोलन करण्यात येणार आहे आणि टोलमध्ये नियमाप्रमाणे कटौती करावी किंवा माफ करावं तोपर्यंत बांधकाम चाललेलं आहे. त्याचबरोबर टोलच्या परिसरातील लोकांना मोफत पास देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं आंदोलन काँग्रेसचे सर्व या परिसरातले आमदार आणि संघटनेचे पदाधिकारी करणार आहेत.